सर्व विद्यार्थी मित्रांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तमाम जे काही विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मैत्रीण ज्या काही आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण एक नवीन ऑफिशियल अपडेट समोर आलेले आहे. तर बघा, अपडेट अशी आहे की निवडणुकीमुळे आता पोलीस भरती लांबवणार. तर आता नेमकं पोलीस भरतीवरती निवडणूकचा काय परिणाम होणार आहे आणि तुम्हाला कुठल्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा आहे की जेणेकरून तुम्हाला पोलीस होता येईल. या जिल्ह्यात जर तुम्ही फॉर्म भरला तर तुम्ही पंचवीस मार्कावरती पोलीस दलामध्ये भरती होऊ शकतात. तर नेमकी अपडेट काय आहे, पंचवीस मार्कावरती कोण पोलीस होईल आणि महत्त्वाचं म्हणजे इलेक्शन निवडणुकीचा या ठिकाणी पोलीस भरतीवर काय परिणाम होणार आहे, सर्व अपडेट मी तुम्हाला आता डिटेलमध्ये देणार आहे. तर या जिल्ह्यामध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे मी सांगितल्याप्रमाणे. तर कोणकोणता जिल्हा, काय अपडेट आहे, सर्व काही डिटेलमध्ये तुम्हाला मी अपडेट देणार आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओमध्ये असं पण सांगणार आहे की तुम्हाला कट ऑफ किती लागणार आहे. आता बघा, जिल्ह्यामध्ये कट ऑफ किती लागल, त्याच्यानंतर मुंबईला किती लागल, सर्व अपडेट तुम्हाला डिटेलमध्ये देतो. तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. समोर तुम्ही पाहू शकतात की निवडणुकीमुळे पोलीस भरती लांबविणार पडणार. आता पोलीस भरतीवर या ठिकाणी इलेक्शनचा परिणाम. विद्यार्थ्यांच्या पदरी पुन्हा प्रतीक्षा अहवाल गृह विभागाकडे केला सादर. आता निवडणूक येते आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की नगर परिषद असो, नगरपालिका असो किंवा या ठिकाणी जिल्हा परिषद असो किंवा या ठिकाणी पंचायत समिती असो, निवडणूक तर सगळीकडेच सुरू आहे. मग महत्त्वाचं याच्यामध्ये काय आहे की पोलीस भरतीची जी काही फॉर्म भरायची प्रोसेस सुरू झालेली आहे, तर इलेक्शनच्या निवडणुकीमुळं इलेक्शनचा जो काही प्रचार सुरू आहे त्याच्यामुळं पोलीस भरतीला उशीर होऊ शकतो आणि असं याच्यामध्ये देण्यातच आलेलं आहे. समोर तुम्ही पूर्णपणे माहिती बघू शकता. तर बघा, महाराष्ट्र राज्य पोलीस महाराष्ट्र राज्य पोलीस दलामध्ये एकूण पंधरा हजार तीनशे पदांसाठी भरती सुरू करण्यात आलेली आहेत. या अंतर्गत जिल्हा पोलीस दलात शिपाई आणि बँड्समॅन ही पदे भरली जाणार आहेत. शासना स्तरावरून पदभरती प्रक्रियेचा अधिकृत कार्यक्रम अजून प्राप्त झालेला नाही आहे. म्हणजे याच्यामध्ये रिक्त जागांचा अहवाल जिल्हा पोलीस प्रशासनाने गृह विभागाकडे पाठविला आहे, त्यावरून आता पुढची तयार केली जाणार आहे. त्याच्यानंतर सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असल्याने ही भरती काही दिवस लांबवणार या ठिकाणी पडण्याचे संकेत आहेत. यातून भरती प्रक्रियेच्या विद्यार्थ्यांना अवधी या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी निवडणूकमुळे जी काही भरती लांबवणार आहे त्याच्यामुळे तुम्हाला या ठिकाणी असं आहे की भरतीला थोडा उशीर होईल, याचा परिणाम इलेक्शनचा तर होणारच आहे, परंतु याच्यामध्ये तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी या ठिकाणी जास्तीत जास्त वेळ भेटतोय, ही तुमच्यासाठी गुड न्यूज आहे. तर बघा, तुम्हाला रनिंगची प्रॅक्टिस असो, ग्राउंडची असो किंवा या ठिकाणी स्टडी म्हणजे अभ्यासाची असो, तुम्हाला याच्यासाठी जास्तीत जास्त वेळ भेटतोय आणि याचा तुम्हाला फायदा या ठिकाणी घ्यायचा आहे. तुम्हाला जास्तीत जास्त रनिंगची प्रॅक्टिस करायची आहे, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे अभ्यासाची सुद्धा करायची आहे, कारण भरपूर विद्यार्थी रनिंगची प्रॅक्टिस करता परंतु अभ्यास करत नाही. काही अभ्यास करता तर त्यांचं रनिंग म्हणजे या ठिकाणी ग्राउंड कच्चं असतं. त्याच्यामुळे लक्षात घ्या, तुम्हाला दोन्ही ठिकाणी परफेक्ट व्हावं लागेल.
तरच तुम्ही पोलीस होऊ शकतात, एवढं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पहा, जिल्ह्यात कुठल्या पदाच्या किती जागा. आता कोणत्या पदाच्या किती जागा आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहे हे मी तुम्हाला क्लिअर केलेलं आहे. परंतु याच्यामध्ये महत्त्वाचा विषय असा आहे की तुम्हाला कुठल्या जिल्ह्यात फॉर्म भरायचा आहे. अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एकच असतं, जर मुंबईला जास्त जागा आहे तर मग मी मुंबईला फॉर्म भरतो, पुण्याला जास्त जागा आहे तर मग मी पुण्याला फॉर्म भरतो, नाशिकला जागा आहे, नागपूरला जागा आहे, ते विद्यार्थी काय करतात तिथं फॉर्म भरतात. आणि महत्त्वाचं म्हणजे तिथं सगळेच विद्यार्थ्यांची मनस्थिती असते की या ठिकाणी इथं फॉर्म भरल्याने हे होणार आहे, परंतु तिथं कॉम्पिटिशन पण तेवढं टफ असतं, तिथं अभ्यास करणारे पण तेवढे प्रॉपर असले पाहिजेत, ग्राउंड मारणारे सुद्धा. कारण महत्त्वाचं म्हणजे जेवढी जास्त संख्या येईल तेवढा जास्त कट ऑफ वाढेल. कारण बघा, महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की जेवढी जास्त संख्या तेवढे तुम्हाला मार्क जास्त लागतील. मग तुम्हाला याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, तुमचं जरी ग्राउंड आणि अभ्यास पूर्णपणे पक्का असेल तर तुम्ही जिथं कमी जागा आहे तिथं जरी फॉर्म भरला तरी तुम्ही भरती होऊ शकतात, एवढं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. कमी जागांमध्ये सुद्धा तुम्ही पोलीस होऊ शकतात, हेच मी तुम्हाला सांगत असतो की तुमची तयारी असली तर तुम्ही आरामात भरती होणार. आता महत्त्वाचं म्हणजे कट ऑफचा प्रश्न. तर बघा, पंचवीस मार्कवाले सुद्धा पोलीस झालेले आहेत. मागच्या भरतीमध्ये बघा भरपूर जणांना या ठिकाणी ग्राउंडमध्ये जो काही कट ऑफ लागतो त्याच्यामध्ये कॅटेगरी असतात आणि वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार काहींचा पंचवीस, काहींचा अठ्ठावीस, काहींचा तीस मार्कांचा कट ऑफ लागतो. मग तुम्हाला ग्राउंडमध्ये या ठिकाणी पंचवीस जर मार्क पडले आणि तुम्ही लेखी परीक्षेसाठी क्वालिफाय झाले तर तुम्हाला लेखी परीक्षा देता येते. मग लेखीमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त मार्क घ्यायचे आहेत आणि घ्यावे लागतात. मग असं तुम्हाला लेखी प्लस या ठिकाणी ग्राउंड असं टोटल मिळून या ठिकाणी रिझल्ट लागतो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पास होण्यासाठी मार्क जास्तच लागतात. तर हेच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. सर्वांनी एकच गोष्ट लक्षात ठेवा, जेवढे जास्त तुम्हाला मार्क तेवढे जास्त तुमचे मेरिटमध्ये येण्याचे चान्सेस. असे भरपूर विद्यार्थी किती एक एक दोन दोन मार्कांना राहून गेलेले आणि त्यांचं आयुष्यभर सिलेक्शन झालं नाही, ते आज कुठंतरी या ठिकाणी दुसरे कामं करताय. सांगण्याचा मुद्दा एकच आहे, तुम्हाला सुवर्ण संधी आणि भरती डबल डबल निघत नाही आहे, त्याच्यामुळं तुम्हाला जास्तीत जास्त अभ्यास आणि या ठिकाणी ग्राउंडची प्रॅक्टिस करायची, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छुक आहे. आता तुम्हाला ज्या जिल्ह्यात वाटेल त्या जिल्ह्यात फॉर्म भरा. माझ्या या ठिकाणी माझ्या माहितीनुसार तर पुणे, नागपूर या ठिकाणी जागा पण या ठिकाणी लिमिटेड आणि चांगल्या जागा आहे. महत्त्वाचं म्हणजे मुंबईला जास्त आहे. मागच्या वर्षी मुंबईला जागा या ठिकाणी जवळपास दोन दोन ते अडीच हजारांच्या दरम्यान होत्या, परंतु तिथं फॉर्म्स फॉर्म या ठिकाणी साडेचार लाखच्या वरती आले होते. म्हणजे तिथं कॉम्पिटिशन पण टफ असतं. त्याच्यामुळे लक्षात घ्या, जर तुम्हाला कॉम्पिटिशन या ठिकाणी करायचं असेल तर तुम्हाला तिथं तुम्ही फॉर्म भरू शकतात आणि तुम्हाला तुमचा अभ्यास आणि स्टडी चांगला असेल तर तुम्ही कुठल्याही जिल्ह्यात फॉर्म भरू शकता. एक विद्यार्थी चार ते पाच फॉर्म भरू शकतो. जिल्हा पोलीस या ठिकाणी तुम्ही भरू शकतात, त्याच्यानंतर ड्रायव्हरचा भरू शकतात, कारागृहाचा भरू शकतात, बँड्समॅनचा भरू शकतात आणि एस आर पी एफचा भरू शकतात. तुम्ही चार ते पाच फॉर्म भरू शकता, ते तुमच्यावरती तुम्हाला किती भरायचे. ठीक आहे, एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. जास्त काही मोठा परिणाम होणार नाही आहे. आणि तुमचं जे काही ग्राउंड आहे ते जवळपास फॉर्म भरल्याच्या जवळपास या ठिकाणी दीड दोन महिन्यानंतर सुरू होणार आहे, एवढं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. जास्त काही परिणाम होणार नाही आहे आणि झाला तर तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे, तो कसा मी तुम्हाला सांगितलेला आहे. आता सर्व काही तुम्हाला लक्षात आला असेल. महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक करा जास्तीत जास्त.
या ठिकाणी विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.